हॅलो, हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मस्त ना? आणि सर्वांचीच आता खरेदी सुरू झालेली आहे, कारण की संक्रांत आलेली आहे जवळ.
आणि
मार्केटमध्येही संक्रांतीच्या खूप छान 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 वस्तू आलेल्या आहेत विकायला. छोटे छोटेसे पतंगे आहेत, डेकोरेशनचे सजावटीचं सामान देण्यासाठी तर खूप छान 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 वस्तू आलेल्या आहेत.
वाण
आणि हे छोटे छोटेशा पतंगी आहेत, ज्यांच्या इकडे पहिली संक्रांत असेल त्यां त्यांच्यासाठी या पतंगी, त्यानंतर देवांचं छान पूजेचं सामान, हे छोटे छोटेसे चौरंग आहेत. तर मी हे चौरंग वगैरे देवाचं थोडंसं सामान घ्यायचं होतं, तर आई मी वगैरे सगळे आम्ही मार्केटमध्ये आलेलो आहेत. आणि वाण देण्याच्या वस्तू तर इतक्या सुंदर आहेत. हळदी कुंकासाठी लागणारे हे छान ताट आहेत आणि खूप सुंदर डिझाईन आहेत. वाण देण्यासाठीच्या ह्या पर्स आहेत, खूप सुंदर व्हरायटी आहे यामध्ये. आणि तुम्हाला जर वाण देण्यामध्येही खूप छान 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 ऑप्शन हवे असतील तर मार्केटमध्ये सध्या खूप काही आलेलं आहे. या इथे छोट्या छोट्याशा पक पतंगी आहेत, ज्यांच्याहीकडे पहिली संक्रांत असेल, बोरन्हाण असतं, तर त्यां त्यासाठी हे डेकोरेशनचं सगळं सामान आहे. तर यातल्या मला छोट्या छोट्याशा पतंग घ्यायच्या होत्या, कारण की आमच्याही घरी आता माझ्या भावाचं लग्न आत्ताच झालेलं आहे, तर ते तिचीही पहिली संक्रांत आहे, तर त्यासाठी थोडंफार डेकोरेशन सजावटीसाठी मला काही सामान बघायचं होतं. तर म्हटलं पहिले आधी सगळं मार्केट बघूया, काय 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 आलेलं आहे. तर खूप सुंदर वस्तू आहेत आणि देवांसाठीही काही थो थोडंफार सामान घ्यायचं होतं. देवाच्या ज्या वस्तू असतात, वस्त्र वगैरे देवांचे, इतर काही गोष्टी, तर त्या घ्यायच्या आहेत. आणि वाण देण्यासाठीही तसंच पहिली संक्रांत आहे तर हलव्याचे दागिने पण घ्यायचे आहेत आणि हलव्याच्या दागिन्यांचे खूप व्हरायटी आहे. तर मी तुम्हाला हे दुकान दाखवते जिथे मी आली होती घ्यायला. तर हे कानडे मारुती लेनमध्येच आहे. बाहेरच एक छोटंसं दुकान आहे आणि मध्ये त्यांचं वाड्यामध्ये खूप मोठं असं दुकान आहे. तर त्यांच्याकडे खूप व्हरायटी आहेत हलव्याच्या दागिन्यांचे, जसे घ्याल तसे. हे मला खूप जास्त आवडलं. साधारण हे साडेसहाशेच्या रेंजमधले आहे. त्यानंतर तुम्हाला यापेक्षा कमी हवे असतील तर दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे वगैरे सगळ्या रेंजमध्ये आहेत. हजारच्या पुढेही आहेत. आणि तुम्हाला कस्टमाइज करून घ्यायचे असतील तर ते कस्टमाइज डिझाईन बनवूनही देतात. तर कानडे मारुती लेनमध्येच हे दुकान आहे आणि इतरही त्यांच्याकडे खूप सामान आहे. जर तुम्हाला वाण देण्यासाठी हवं असेल, डेकोरेशनसाठी किंवा इतर माळी वगैरे हव्या असतील तर खूप व्हरायटी मला इथे दिसली. आणि खरं तर मला अजून मार्केटमध्ये बघायचं आहे नवीन काय काय व्हरायटी आहे ते. तर सगळ्यांच्या प्राईज मी पहिले बघून घेतल्या की कितीपासून स्टार्ट आहेत काय नाही. आणि नेमकं आज असं झालं की आज मंगळवार होता, तर सगळं मार्केट बंद होतं, भांडी बाजार वगैरे येते. तर मंगळवारी शक्यतो खरेदी करायला जाऊ नका, कारण तुम्हाला बाकी सामान घ्यायचं असेल तर मिळणार नाही. इथे सगळे पूजेचे साहित्य सामान आहेत. हेही दोन तीन दुकानं उघडे होते आणि इथे देवांचे वस्त्र खूप छान छान मिळतात. तर मी तुम्हाला दाखवते मी तुम्ही काय काय घेण्यासारखं आहे आणि काय घेऊ शकतात. मी काय घेतलं तेही नंतर दाखवेल. तर इथे भांडे बाजारामध्ये हे तांब्या पितळेच्या वाण देण्याच्या वस्तू आहेत. जसं जसं आपल्याला वाण देण्यासाठी काही घ्यायचं असेल तांब्या पितळेच्या वस्तू तर या इथे खूप छान आहेत. आणि पहिलं हळदी कुंकू असणार आहे तर त्यासाठी हळदी कुंकूचेच करंडे किंवा असं काही देतात. तर त्यासाठी आम्ही हळदी कुंकाचे करंडे बघितले. त्यामध्ये बरेचशी व्हरायटी होती.
आणि
प्रत्येकाची रेंज वेगळी वेगळी आहे. जसं तुम्ही घ्याल, जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर ते कमीही करतात. तर तीस पस्तीस रुपयांपासून एक पीस चाळीस पन्नास पुढे जसं घेईल तसं आहेत. आणि डझनवर घेणार असेल जास्त क्वांटिटी तर ते कमीही करतात. तर खूप छान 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 इथे तांब्या पितळ्याच्या वस्तू आहेत. हे सगळे दुकानं नाशिकमध्ये भांडे बाजारामध्ये आहेत. हे एक मला खूप जास्त आवडलं, पण अजून व्हरायटी बघूयात, किंमतही काढूयात. हे बाकी सगळे तांब्या पितळ्याच्या भांड्यांचे दुकानं आहेत. देवांसाठी छान वस्त्र घ्यायचे असेल तर हे इथल्या दुकानांमध्ये खूप छान छान मिळतात. तर मी तुम्हाला दाखवते. हे जे छोटेसे चौरंग मी तुम्हाला दाखवले होते हे घेतलेले आहेत. आणि ह्या चौरंगावर आपल्याला देव, जे आपल्या छोट्या छोट्याशा देवांच्या मूर्ती असतात तर ते आपल्याला त्यावर ठेवता येतात. इतरही देवांसाठी लागणारे डिझायनर असे छान छान कलरचे आणि वेगवेगळे डिझाईन असलेले तुम्हाला हे वस्त्र तिथे मिळतील. तर हे यामध्ये खूप व्हरायटी आहेत, कलर आहे, डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला भांडी बाजारामध्ये जे गल्ली आहे तिथे ह्या सर्व वस्तू तुम्हाला मिळतील. त्यानंतर हे असे छोटे छोटेसे जे आसन आहेत चौरंग वगैरेवर टाकण्यासाठीचे वस्त्र जे आहेत ते तुम्हाला तिथे मिळतील. तर हे चौरंग घेतले आहेत तर त्या त्या साईजचे जे आसन आहेत तर तेही इथे मला मिळाले. सगळ्या साईजमध्ये तुम्हाला मिळतील. मोठे हवे असेल तर मोठेही मिळतील. त्यानंतर देवांसाठी लागणारे बाकीचे बाकीच्याही सर्व वस्तू तिथे मिळतील. एकाच ठिकाणी आपल्याला सगळं मिळतं आणि खूप व्हरायटी, कलर वगैरे सगळं ऑप्शन अवेलेबल असतं. तर हे असे वस्त्र घेतले. त्यानंतर हे आसन घेतलेले आहेत. वेगवेगळ्या साईजचे हवे होते कारण चौरंग छोटे मोठे जसे देवघरामध्ये बसतील तसे दोन तीन प्रकारचे घेतलेले आहेत आणि त्यावर त्याच्याच मापाचे हे आसन घेतलेले आहेत. खूप छान असतात छोटे छोटेसे आणि अगदी स्वस्त असतात, फारही काही महाग नाही आहेत. आणि तुम्हाला देवांसाठीचे जे कपडे किंवा असे परकर वगैरे घ्यायचे असेल तर याची खूप व्हरायटी असते. तर हे देवीचे परकर घेतलेले आहेत आणि कलर तर इतके सुंदर असतात आणि इतके डिझायनर पॅटर्नमध्ये असतात की तुम्हाला साधारण दीडशे, एकशे ऐंशी, एकशे साठ वगैरे या रेंजमध्ये तुम्हाला मिळतील. देवांचे छोटे छोटेसे परकर किंवा देवांचे छोटे कपडे जर हवे असतील तर तेही मिळतात. जसं बाळकृष्ण वगैरेला आपण घालतो छोटे परकर तर ते मुकुट वगैरे, छोट्याशा माळी देवांच्या, हे सगळं सामान तिथे मिळतं आणि खूप सुंदर असतात. तर तुम्ही एकदा जर तुम्हाला घ्यायचं असेल हे सगळं सामान लग्नासाठी किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमांसाठी लागणारं सामान तर तुम्हाला कानडे मारुती लेनमध्ये सगळं मिळेल. संक्रांत जवळ आलेलीच आहे आणि सगळ्यांची ही खरेदी सुरू झालेलीच असणार आहे. स हळदी कुंकूही सगळ्यांकडे असतंच आणि बरेच जणांकडे आता लग्न नवीनच झालेलं असेल तर तर त्यांच्याकडे पण संक्रांत मोठी होते, म्हणजे तिळव्याचा सण असतो, तिळवा देतात, तर त्यासाठीही खूप डेकोरेशनचं सामान आणि इतर सगळ्या गोष्टी या लागतातच. तुम्हाला या सर्व वस्तू कानडे मारुती लेनमध्ये किंवा गावात जे जुनं नाशिक आहे तिथे सगळं मिळेल. सो फ्रेंड, हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.